नमस्कार मित्रांनो, आज सोळा मे, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज बघू शकतो की कोणत्या ठिकाणी आज ढगाळ वातावरण असणार आहे, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर आपण बघतोय आज सकाळीच जे ढगाळ वातावरण आहे त्या कोणत्या कोणत्या ठिकाणी असणार आहे. तर आपण समोर बघतोय स्क्रीनवर की सुरत आहे, त्या ठिकाणी वीस टक्के ढगाळ वातावरण असणार आहे. नाशिक ठिकाणी सोळा टक्के, मुंबईला एकोणावीस टक्के, तर औरंगाबाद या ठिकाणी आठ टक्के ढगाळ वातावरण असणार आहे. तर नाशिकच्या कोपऱ्यात बघितलं त्या जळगाव साईडला तर जळगाव झालं पंधरा टक्के, अकोला दहा टक्के, नांदेड पस्तीस टक्के या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे. तर इंदोर अडतीस टक्के, भोपाळ एकोणपन्नास टक्के, जबलपूर पासष्ट टक्के, तसेच नागपूरला कोणतंही ढगाळ वातावरण आत्ता तरी राहणार नाही. तसेच चंद्रपूरलासुद्धा कोणतंही ढगाळ वातावरण राहणार नाही. रामगुंडम पाच टक्के, जगदलपूर एक टक्का या ठिकाणी कोणतंही ढगाळ वातावरण असणार आहे. पण थोडंसं अकरा बाराच्या सुमारास किंवा एकच्या सुमारास आपण बघितलं पूर्ण वातावरणामध्ये बदल होणार आहे. तर आपण बघतोय की सुरत, मुंबई, सांगली, नाशिक, जळगाव, औरंगाबाद या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होऊ शकते. या ठिकाणी नाशिकचं जे ढगाळ वातावरण होतं तीस पस्तीस ते पंच्याण्णव टक्क्यावर गेलेलं आहे आणि तिथं मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, सांगली, हैदराबाद, पणजी, हुबल्ली, बल्लारी, नंद्याल नंद्याल, हैदराबाद या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हा हे जे आहे ते एक वाजा एक वाजता जे वातावरण तयार झालेलं आहे त्या ठिकाणचं आपण सांगतो आहे. तर पणजी, सांगली या ठिकाणी हा जो कोकण किनारपट्टी आहे तर त्या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होऊ शकते. तसेच आपण इकडं जर बघितलं की नागपूर साईडला तर नागपूर साईडलासुद्धा जे वातावरण शून्य झालं होतं किंवा चंद्रपूरचं वातावरण जे ढगाळ वातावरण जे शून्य होतं ते सुद्धा चोपन्न टक्क्यावर चंद्रपूरला एक्केचाळीस टक्के झालेलं आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि रायपूर, कोरबा, राऊरकेला, कंडमाला, जगदलपूर, रामगुंडलम या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपण अजून बघू शकता की तीन चारच्या सुमारास आहे तर वातावरण कसं होणार आहे. तर नाशिकला पुन्हा एकदा जे वा ढगाळ वातावरण जे प शंभर एक्क्याण्णव टक्क्यांवर गेलं होतं ते पुन्हा कमी होऊन थोडंसं पावसाचा जोर कमी होऊन त्या ठिकाणी पंचावन्न टक्क्यावर ढगाळ वातावरण तयार होईल. मुंबई चौवेचाळीस, तसेच सांगली स सोलापूर अठरा, पणजी एकोणचाळीस. तर हे वातावरण संध्याकाळपर्यंत असंच राहणार आहे आणि ते पुढं सरकून.
पुढं सरकून ते वातावरण थोडासा बदल होऊन संध्याकाळी थोडासा पावसाचा जोर कमी होईल, पण तरी पण उशिरापर्यंत औरंगाबाद, नाशिक, नांदेड, अकोला, सोलापूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चाळीसगाव या चाळीसगाव जळगाव या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच आपण इकडे जर बघितलं की विजयपूर, गोकाक, बागलकोट, हुबल्ली, कोप्पल, दावणगेरे या ठिकाणी संध्याकाळी नऊ वाजता थोडासा पावसाला विराम भेटू शकतो. आणि सिरसी, दावणगेरे दावणगेरे चिक्कलमगुरू, हिंदूपूर या ठिकाणी थोडासा पावसाचा जो जोर आहे तो थोडा कमी होईल आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. तसेच कर्नूल, बल्लारी, अनंतपुरम, हिंदपुरी, मदनपल्ली, बेंगळुरू या ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अजून थोडं जर आपण त्या कोपऱ्यात गेलं तर सेलम, मैसूर, तिरुचिरपल्ली, नागपट्टणम या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. <clears throat> तर आपण बघू शकता की कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस नसणार आहे.